नमस्कार, Aruna's cooking hub चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण karanja बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी मी दहा बारा वेलची बारीक करून घेतलेली आहे. त्यासाठी मी अडीचशे ग्रॅम खोबरं खिसून घेतलंय. वरील आवरणासाठी मी अडीचशे ग्रॅम एवढा मैदा घेतलेला आहे. हे खिसलेले खोबरे आता आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप आपण व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यावर आपण यामध्ये खोबरं किस टाकणार आहोत. हा किस आपल्याला लो फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फ्लेम अजिबात हाय करायची नाहीये, कारण तो जळू शकतो. करपल्यावर आपल्या karanja ह्या व्यवस्थित होणार नाही, त्याच्यामुळे काळजी घ्यायची आपल्याला. लाईट गोल्डन होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचंय. बघा, लाईट गोल्डन कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून पाच चमचे एवढा मैदा भाजून घ्यायचा आहे. याला पण आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचंय. जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या मैद्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत वेलची पावडर. आता यामध्ये खोबरं ॲड करून थोडंसं भाजून घेणार आहोत याला. खोबरं आपण अगोदरच थोडं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त भाजायचं नाही त्याला. फक्त दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय. आपण दहा बारा बदाम बारीक करून घेतलेले आहे, त्या पण आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. मिश्रण गार झाल्यावर त्यामध्ये आपल्याला तीन चमचे एवढी पीठ साखर ॲड करायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून थोडी साखर टाकू शकता तुम्ही. आता वरील आवरणासाठी आपण अर्धा पाव एवढा मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मोहनसाठी आपण दोन चमचे तेल ॲड करणार आहोत. मोहन आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मोहन आता आपलं व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असा डो मळून घेणार आहोत. आपला डो हा मळून झालेला आहे. आता यातून छोटासा गोळा आपण काढून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित लाटून घेणार आहोत. आता आपल्याला karanji भरण्यासाठी जेवढी मोठी पुरी लागते तेवढी मोठी पुरी आपण लाटून घेतलेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला karanji बनवणं शिकवणार आहे. आता या पुरीला आपण अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि आतमध्ये सारण भरायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला ही karanji व्यवस्थित भरून घ्यायची आहे. भरून झाल्यानंतर पूर्ण बाजूने आपल्याला पॅक करून घ्यायची आहे karanji. आता आपण याला मुरड मारणार आहोत हाताने. सगळ्यांना वाटते की मुरड खूप अवघड आहे, पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. आता आपण मुरड मारणार आहोत. बघा, प्रेस करायचं, आतमध्ये फोल्ड करायचं, प्रेस करायचं, आतमध्ये फोल्ड करायचं, अशा पद्धतीने मुरड मारत चालायची आपल्याला. तुम्ही जेवढं जवळ फो प्रेस करणार, फोल्ड करणार, तेवढीच मुरड तुमची खूप छान येणार. आपल्याला आता karanja तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि karanji आपली लो फ्लेमवरच तळायची आहे, त्या कारण त्याला गोल्डन ब्राऊन असा कलर आला पाहिजे. हाय फ्लेमवर अजिबात तळायच्या नाही आहेत आपल्याला, नाहीतर त्या करपू शकतात, म्हणून थोडी काळजी घ्यायची आपल्याला. बघू शकता किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे आपल्या करंज्यांना.
बघा किती मऊ झालेली आहे आपली karanji. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.